हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, खुशखबर खुशखबर खुशखबर, तुमच्या अकाउंटला पैसे जमा झाले आहेत का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाडक्या बहिणींनो, पंधरावा हप्ता म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता, हा हप्ता वाटप सुरू झालेला आहे आणि महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणींच्या अकाउंटमध्ये, ऑलमोस्ट सगळ्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. दुपारी दोन वाजेपासून लाडक्या बहिणींनो सप्टेंबर महिन्याचा हप्ता म्हणजे पंधरा हप्ता अकाउंटला जमा झालेली आहे. सरकारतर्फे मोठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींनो, हप्ता वाटप सुरू झालेला आहे. किती महिलांना लाभ मिळणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती देणार आहे. केव्हापर्यंत लाभ मिळणार आहे, कारण की महाराष्ट्रातील अनेक महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले आहेत आणि अनेक महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले नाही आहेत. तर ज्या महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले नाही आहेत त्यांच्या मनामध्ये शंका निर्माण झाली आहे की आम्हाला पैसे भेटणार की नाही भेटणार. तर लाडक्या बहिणींनो, मी तुम्हाला सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, मी तुमच्या समोर डायरेक्टली मेसेज आणलेला आहे. डायरेक्टली बघा, बँक ऑफ इंडियामध्ये पंधराशे रुपये has been credited in your account. हा अकाउंट नंबर आहे. लिहिलं लाडकी बहीण, लाडकी बहीण सप्टेंबर पंचवीस. बघा इथे सरळ मेसेज दिलेला आहे, लाडकी बहिणीचे पैसे तुमच्या अकाउंटला जमा झालेले आहेत. लाडकी बहीण दहा दहा दोन हजार पंचवीस, दहा दहा दोन हजार पंचवीस ला हे पैसे जमा झाले आहेत. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. सोबतच लाडक्या बहिणींनो, तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला होता की किती महिलांना लाभ भेटणार आहे, तर हा नंबर आहे दोन कोटी पस्तीस लाख इतक्या बहिणींना लाभ भेटणार म्हणजे भेटणार. हेच आदिती तटकरे मॅमनी आपल्या फेसबुक पोस्टद्वारे किंवा आपल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर तुमच्या मनामध्ये दुसरा प्रश्न आहे, समजा ई केवायसी झाली नाही तर लाभ भेटणार का? यस, लाभ भेटणार म्हणजे भेटणार. ज्या बहिणींना चौदावा हप्ता भेटलेला आहे त्यांना सुद्धा लाभ भेटणार आहे. ज्या बहिणींना अकरा, बारावा, तेरावा आणि चौदावा हप्ता नाही भेटला त्यांना सुद्धा हप्ता भेटलेला आहे. बारा, तेरा, चौदा. ज्या बहिणींची अपात्र झालेल्या होत्या त्यांची पडताळणी झाली आणि पात्र झाल्या अशा प्रत्येक बहिणींना पंधराशे रुपये भेटलेले आहेत. आणि हा वाटप आता किती दिवस चालणार आहे, तर आदिती तटकरे मॅमनी सरळ सांगितलं आहे दोन ते तीन दिवस चालणार आहे. म्हणजे आजची पहिला दिवस, उद्या आणि परवा, उद्या आणि परवा सुट्टी आली तर सोमवार आणि मंगळवारी हा चालणार. आता लाडक्या बहिणींनो, सर्वात महत्वाचं आहे की तुम्हाला काही युट्यूबर सांगत आहे की पहिल्या टप्प्यामध्ये झालंय, दुसऱ्या टप्प्यामध्ये, तिसऱ्या टप्प्यामध्ये, असे टप्पे वगैरे कोणतेच नसतं. तो का बॅटबॉलची पिच आहे तिथे टप्पे होणार आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो, हे एकदाच वाटप होतं, एकदाच वाटप होतं, आज एकदा झाला, आता तो होणार नाही. असं सोमवार आणि मंगळवारी असंच पुन्हा एकदा आणि मंगळवारी एकदा वाटप केला जाईल आणि त्याच्या माध्यमातून तुमच्या अकाउंटला पैसे येईल. तर आता कमेंट बॉक्समध्ये सांगा लाडक्या बहिणींनो, तुमच्या अकाउंटला पैसे जमा झाले आहेत की नाही. तर हप्ता जमा झालेला आहे, आनंदाची बातमी आली आहे. तर गोरगरीब ज्या बहिणी होत्या, लाडक्या बहिणी, त्यांची दिवाळी अत्यंत सुंदर जाणार आहे. पंधरा रु-, पंधराशे रुपयामध्ये जे पाहिजे, ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या ते घेतील. आणि सोबतच आपण सरकारकडे मागणी करू की बाबा अजून एक हप्ता आहे, जर तुमची फायनान्शियल कंडिशन, वित्तीय स्थिती योग्य झाली तर ऑक्टोबर महिन्याचाही हप्ता लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये जमा करा असं मला वाटतं. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला काय वाटतं की हे पंधराशे रुपये सप्टेंबरचे मिळाले तर ऑक्टोबरचे सुद्धा मिळायला पाहिजे का, असं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता इथे थांबतो आणि लाडक्या बहिणींनो भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत या हा व्हिडिओला पोहोचवा, जेणेकरून प्रत्येक बहिणींना जे आनंद झाला आहे तो आनंद द्विगुणित होईल. ठीक आहे लाडक्या बहिणींनो, तुम्ही प्रत्येकाला शेअर करा, आवडला तर नक्की लाईक कराल. ठीक आहे.